मुख्यमंत्री पदावर बसताच कर्जमाफी जाहीर, पहा संपूर्ण बातमी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेत शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा केली. आता कोणत्या शेतकऱ्यांनाही कर्जमाफी मिळणार आहे, कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, किती लाखापर्यंत कर्जमाफी मिळणार आहे, याची सर्व माहिती आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नव्या सरकारची स्थापना होते. पत्रकारांनी कर्जमाफीवर प्रश्न विचारला असता फडणवीस म्हणाले, याबाबत 2 दिवसात कृषी विभागासोबत बैठक घेऊन पात्र यादी तयार करण्याचे आदेश दिले जातील. तसंच कर्जमाफीतून कोणत्याही शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही अशी काळजी देखील घेतली जाईल. कर्जमाफीसाठी पहिल्याच अधिवेशनात विशेष निधीची तरतूद केली जाईल. शेतकऱ्यांच्या अहवालानुसार 2 ते 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफीचा आमचा निर्णय असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. त्यामुळे पुन्हा एकदा महायुतीने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करताना महायुती सरकार दिसत आहे. त्यामुळे तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफी दिली जाईल असं आश्वासन देखील आज देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. याबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.